Ramkrishna Hari मंडळी, तर आजच्या व्लॉग व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, मी माझ्या शेतामधील व्लॉग व्हिडिओ तुम्हाला शूट करून दाखवत आहे. तर आमच्या शेतापासून खूप जवळ माळ वगैरे आहे आणि तुम्ही पाहू शकता सकाळच्या पारचं वातावरण आणि सुंदर सुंदर पक्ष्यांचा आवाज तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून ऐकू येत असेलच. तर असा व्ह्यू आणि असा आवाज तुम्हाला ऐकण्यासाठी खेड्यामध्ये यावं लागेल, कारण की तिथं खूपच मस्त तुम्हाला व्ह्यू पाहायला मिळेल आणि सुंदर सुंदर पक्ष्यांचे आवाज देखील ऐकायला मिळतील. तर चला तर मग मित्रांनो, आजचा आपण व्लॉग व्हिडिओ शूट करूया. तर मित्रांनो, माळाच्या जवळ एक विहीर बांधली गेलेली आहे आणि या विहिरीचा व्हिडिओ शूट करण्यासाठी मी तिथं आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर पाणी काढण्यासाठी मित्रांनो इथं चाक वगैरे आहे, या चाकावरती दावं ठेवून या विहिरीतून पाणी काढता येतं. तर तुम्ही पाहू शकता किती भारी बांधकाम केलेलं आहे या विहिरीचं. तर मित्रांनो, तुम्हाला ही विहीर कशी वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी मंडळी, तर आज मी तुम्हाला माझ्याबद्दल माहिती देणार आहे. तर मित्रांनो, माझं संपूर्ण नाव अवधूत बाबूराव आढाव, ॲट बोरगाव, पोस्ट किवळा, तालुका लोहा, डिस्ट्रिक्ट नांदेडचा मी रहिवासी आहे. तर मित्रांनो, मी सकाळच्या पारी शेताकडे फिरायला आल्याने मला असा विचार आला की खूपच मस्त वातावरण आहे आणि सुंदर सुंदर पक्ष्यांचे वगैरे आवाज खूपच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला येत असतीलच. तर मी आशा केली की तुमच्यासाठी एक व्हिडिओ बनवून टाकावा, मला खूप भारी नेचर वाटल्याबद्दल मी व्हिडिओ शूट करत आहे. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला माझे आ, जसे मागचे व्हिडिओ आवडत आहेत, मी पाहत आहे की तुम्हाला खूपच माझे व्हिडिओ तुम्ही व्हायरल करत आहात. तर लवकरात लवकर हा पण व्हिडिओ व्हायरल करा, ताकी माझे जे आहे साडेतीन हजार घंटे कंप्लीट झाले आहेत, पाचशे घंटे जसे कंप्लीट होतील तसे मला यूट्यूबवरून ॲड सुरू होत होतील अशी आशा करूनच हा मी व्लॉग व्हिडिओ शूट केला आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला आजचा हा पण व्लॉग व्हिडिओ माझा नक्की आवडेल. तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सपोर्ट करा. जर तुम्ही आतापर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा, ताकी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज पोहोचत राहतील. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय मित्रांनो. तर चला मग मी तुम्हाला माझा संपूर्ण परिसर दाखवेन. बघा मित्रांनो, कसला भारी व्ह्यू जे आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दिसतच असेलच, तरी पण मी तुम्हाला शूट करून दाखवायचा प्रयत्न करतो. सर्व साईड कार्ड मी कॅमेरा फिरून दाखवत आहे तुम्हाला. तर लवकरात लवकर मित्रांनो आमच्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण की तुम्हाला असेच रोज रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील आमच्या चॅनलवरती. तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत तुमचा असा सपोर्ट आम्हाला राहू देत जा. बाय मित्रांनो.